काय झालं तरी तुम्हाला पाडणार. आमच्या पाडापाडीत पडाल तर तुम्ही पडाल का अमोल? पहा इथे काय काय आहे, कापूस आहे, कांदा आहे, गाजर आहे. नाही, गाजर नागपूरला पाठवा. हे जे चारसो पार, तीनशे पार, काय साडेतीनशे पार, अरे ई व्ही एम नसेल तर भारतीय जनता पार्टी ग्रामपंचायत पण जिंकणार नाही. दोन हजार चोवीसला नरेंद्र मोदी प्रधानमंत्री होत नाही, लिहून घ्या. खोके जरा वाढले आहेत आता. फक्त शिवसेनेचे होते तेव्हा पन्नास होते. व्यासपीठावरील देशाचे नेते, या देशाच्या राजकारणातले भीष्म पितामह आदरणीय शरद पवार साहेब, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेबजी थोरात, आमच्या ताई माननीय खासदार निलंबित कंसात स कंसात निलंबित शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी अशा आमच्या सुप्रियाताई सुळे, दुसरे आमचे खासदार निलंबित अमोलजी कोल्हे, सर्व तिन्ही महाविकास आघाडीच्या तिन्ही पक्षाचे प्रमुख पदाधिकारी ज्यांनी हा आक्रोश मोर्चा, ही सभा यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतलेला आहे. बाजार मांडलेला इथे. पहा इथे काय काय आहे, कापूस आहे, कांदा आहे, गाजर आहे, दुधी आहे. नाही, गाजर नागपूरला पाठवा.
हरभरा आहे, टरबूज आहे, बटाटा आहे, सगळं आहे, भाजी आहे. आज संकष्टी चतुर्थी आहे, त्याच्यामुळे बहुतेक भाज्या लावलेल्या आहेत. समोरचं जे चित्र मी पाहतोय सुप्रियाजी, मोदीच्या सगळ्या गॅरंट्यांवरती एकच गॅरंटी आहे, मोदी वापस नाही आएगा. मशीन नाही, दुकानच बंद करायचं आपल्याला. अमोल कोल्हे यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर जुन्नरपासून एक मोर्चा काढला सुप्रियाताईच्या नेतृत्वाखाली. त्याच्या आधी मी एक वक्तव्य ऐकलं अमोलजी, काय झालं तरी तुम्हाला पाडणार, आमच्या पाडापाडीत पडाल तर तुम्ही पडाल का अमोल? आमच्या पाडापाडीच्या खेळात पडाल तर पहिले तुम्ही पडाल. सांगायला पाहिजे. अरे डायरेक्ट बोला, असं इनडायरेक्ट कोणी बोलायचं नसतं, नाव घेऊन बोलायचं असतं. आमच्यात दम आहे. इकडे येऊन इकडे येऊन पहा, हवा बहुत तेज चल रही है, हवा बहुत तेज चल रही है अजितराव, टोपी उड जाएगी, टोपी उड जाएगी. अरे शेतकऱ्यांच्या प्रश्नावर त्या मोर्चा आहे. किती सहा प्रमुख मागण्या आहेत आणि किती साध्या मागण्या आहेत. कांदा निर्यात बंदी तात्काळ उठवावी आणि कांदा निर्यातीसाठी कायमस्वरूपी धोरण ठरवावे. खाजगी आणि शासकीय असा भेद न करता दूध उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान मिळायला हवं. हा बिबट्याचा प्रश्न आपला जुन्नरला अनेक वर्षे मी ऐकतोय, त्यासाठी अखंडित वीज पुरवठा आपल्याला हवा आहे. पीक विमा कंपन्यांच्या ज्या लुटमारीला आळा घालायला हवा. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळायला हवी.
आणि शेतकऱ्यांच्या मुलांसाठी शैक्षणिक कर्जाचे धोरण लागू करावे. पाच सहा एक प्रमुख प्रश्न आहेत. हे प्रश्न घेऊन जर सुप्रियाताई आणि अमोल कोल्हे गेले असता अमित शहाकडे किंवा मोदींकडे, तर त्यांनी काय सांगितलं असतं? रामलल्ला का दर्शन फ्री कराएंगे, चिंता मत करो, रामलल्ला का दर्शन फ्री कराएंगे. दोन कोटी बेरोजगारांना नोकऱ्या देणार होते. तो त्याच्यावरती सुद्धा एकच उत्तर आहे, रामलल्ला का दर्शन फ्री में करेंगे. प्रभू श्रीरामाचं नाही, ते आपल्याकडे. मी आरोपी आहे त्यातला. मी आतापर्यंत दहा वेळा सीबीआयच्या कोर्टासमोर जाऊन उभा राहिलेलो आहे. एक लक्षात घ्या, बाळासाहेब ठाकरे नसते, माननीय shivsena प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे नसते, बाळासाहेब ठाकरे तेव्हा त्यावेळेला वाजपेयींना म्हणाले होते, लेकिन अभी मोदी आया तो देश गया. लक्षात घ्या, अत्यंत शहाणपणानं आपल्याला विचार करायचा आहे. आपण मगाशी काय म्हणालात? मशीन, मशीन. अरे ईव्हीएम नसेल तर भारतीय जनता पार्टी ग्रामपंचायत पण जिंकणार नाही, नगरपालिका पण जिंकणार नाही. हे जे चारसो पार, तीनशे पार, काय साडेतीनशे पार, ही सगळी ईव्हीएमची ताकद आहे. आमची महाविकास आघाडी आहे, काँग्रेस आहे, shivsena आहे, राष्ट्रवादी आहे आणि भारतीय जनता पक्षाची युती फक्त ईव्हीएम बरोबर आहे, बस, बाकी काय नाही. आणि म्हणून आपण सगळ्यांनी हा आक्रोश मोर्चा आहे का? मी आक्रोश या शब्दावरच माझा आक्षेप आहे. अमोल हा महाराष्ट्र लढणार आहे, पण मगाशी सुप्रियाताई आपलं भाषण ऐकलं, आपलं कालचं सुद्धा मी भाषण ऐकलं. या महाराष्ट्राचा स्वाभिमान, या महाराष्ट्राची अस्मिता या सध्याच्या सरकारनं दिल्लीच्या वाटेवर पाय पुसण्यासारखी पाडून ठेवलेली आहे. पाय पुसायचं आणि पुढे जायचं. एक काळ होता, आम्ही अभिमानाने सांगत होतो, महाराष्ट्र मेला तर राष्ट्र मेले, मराठा विना राष्ट्र गाडा न चाले, खरा वीर वैरी पराधीनतेचा महाराष्ट्र आधार या भारताचा. आज काय परिस्थिती आहे? आज हा महाराष्ट्र लुटला जातोय, शेतकरी लुटला जातोय.
बेरोजगारी महाराष्ट्रात, हा महाराष्ट्र देशाचं पोट भरत होता अनेक वर्ष, मुंबईनं देशाचं पोट भरलं अनेक वर्ष, पण आज या महाराष्ट्रातला प्रत्येक उद्योग येणारा हा गुजरातला पळवला जातोय. गुजरातचा विकास होण्याविषयी आमचा काही आक्षेप नाही, देशाचा विकास व्हायला पाहिजे. पण जे जे महाराष्ट्राच्या वाट्याचं आहे, मराठी माणसाच्या भाग्याचं आहे आणि मराठी माणसाच्या कष्टाचं आहे, ते सगळं एका राज्यात जात आहे. आज आणखीन दोन उद्योग गेले, एक टेस्ला मी काहीतरी वाचलं आणि सिंधुदुर्गामधला पाणबुडीचा उद्योग. म्हणजे कोकण असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, पुणे असेल, अरे त्यापेक्षा गुजरातलं सोन्यानं मरवून टाका ना एकदा, आमचं काही म्हणणं नाही आहे. हिऱ्याचा बा हिऱ्याचं मार्केट गेलं मुंबईतलं, काय काय नेणार आहात तुम्ही? अरे तुम्ही आमच्या उद्योग न्याल, पण या मराठी माणसाचं मनगट आणि धैर्य कुठे घेऊन जाल? आम्ही लढू आणि परत मिळवू सगळं. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. ज्या पुण्यामध्ये ही सभा चालली आहे त्या पुण्यामध्येच बाल शिवाजीनं, छत्रपती शिवाजी महाराजांनी सोन्याचा नांगर फिरवून हा महाराष्ट्र उभा केला होता, हे आपल्याला विसरता येणार नाही. आणि हे तेच पुणे आहे, मराठी माणसावर जे चाल करून आले त्याची बोटं इथेच छाटली या लाल महालामध्ये. तेव्हा मराठी माणसाला बोटं छाटता येतात, प्रसंगी अफजल खानाप्रमाणे कोथळा काढता येतो. धैर्य, शौर्य, अभिमान हे आमच्या रक्तामध्ये आहे. हिमालयानं साथ घातली का महाराष्ट्र धावतो, सह्याद्री धावतो. त्या सह्याद्रीशी अशा प्रकारे खेळण्याचा प्रयत्न करू नका, तुम्हाला गरम पडल्याशिवाय राहणार नाही. आम्ही खात्रीनं सांगतो, हे सर्वे बिर्वे बाळासाहेब हे झूट आहे सगळा. दोन हजार चोवीसला नरेंद्र मोदी प्रधानमंत्री होत नाही, लिहून घ्या. नाही होणार. या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येईल आणि केंद्रामध्ये सुद्धा इंडियाचं सरकार येत आहे. ज्या प्रकारचं वातावरण या देशामध्ये आम्ही पाहतो आहे ते वातावरण अत्यंत आशादायी आहे. हे मध्य प्रदेश, हे राजस्थान, हे छत्तीसगड, हा सगळा घपला आणि जुमला आहे. आता सगळेला आता आपल्याला समजलेलं आहे. आता बाप दाखव नाही तर श्राद्ध कर, आम्ही बघू आता.